गेल्या दोन दिवसापूर्वी विदर्भात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने सुमारे अठरा हजार हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. त्यात हरभरा असेल, गहू, भाजीपाला ही रब्बी पिके, तर संत्रा, मोसंबी यासारख्या फळपिकाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक नजर अंदाज अहवाल कृषी विभागाने तयार केलेला आहे. हा अहवाल राज्य सरकारने सादर केला केले असल्याची माहिती कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी दिली. विदर्भात शनिवारी दहा तारखेला पाऊस झाला, रविवारी सुद्धा अकरा तारखेला पाऊस झाला. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले. या संदर्भात कृषी विभागाने केलेल्या प्राथमिक नजर अंदाज अहवालात वर्धा असेल, भंडारा असेल, अमरावती, नागपूर जिल्ह्यात सतरा हजार सातशे अडुसष्ट पिकाचे नुकसान झालेले आहे. यात सर्वाधिक आठ हजार आठशे नऊ हेक्टरवरील पिकाचे नुकसान नागपूर जिल्ह्यात झाल्याचे प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केलेला आहे. त्याखालील वर्धा जिल्ह्यातील चार हजार दोनशे तेवीस हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाल्याचे, अमरावती जिल्ह्यात दोन हजार पाचशे पंच्याहत्तर तर भंडारा जिल्ह्यातील एक हजार नऊशे एकसष्ट हेक्टरवरील पिके बाधित झालेली आहे. सर्वाधिक नुकसान नागपुरात, तर बाधित पिकामध्ये हरभरा असेल, गहू असेल, भाजीपाला असेल, सोयाबीन असेल, जवस ही रब्बी पिके, तर खरीपातील कापूस असेल, संत्रा असेल, मोसमी असेल, तुरी असेल, फळबा फळपिकाचा समावेश आहे. नागपूर जिल्ह्यातील नागपूर असेल, कामठी असेल, हिंगणा, सावनेर, काटोल, कळमेश्वर, रामटेक, मौदा, उमरेड व भिवापूर या तालुक्यामध्ये नुकसानीचं प्रमाण जास्त असल्याचे या अहवालात स्पष्ट करण्यात आले. वर्धा जिल्ह्यातील देवळी असेल, हिंगणघाट, आर्वी, आष्टी, कारंजा या तालुक्यामध्ये अवकाळी शे अवकाळी शेतकऱ्यांच्या तोंडास घास हिरवलेला आहे. भंडारा जिल्ह्यातील भंडारा, पवनी, साकोली व लाखनी तालुक्यात पिकाचे नुकसान झालेले आहे, तर अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे ह्या एका तालुक्यातील नुकसान झाल्याचे स्पष्ट आहे. तर कृषी विभागाने तयार केलेला अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आला आहे. या संदर्भात महसूल व कृषी विभागाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले.